नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात तळेगाव येथील आरोग्य तपासणी शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने तळेगाव येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे यांच्या माध्यमातून नुकतेच तळेगाव दाभाडे येथील स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुल वसतिगृहामध्ये विद्यार्थी आरोग्य तपासणी शिबिराची यशस्वी आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे संस्थापक अध्यक्ष विलास काळोखे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांच्या रोटरी चॅलेंजर्स क्लबच्या समाजोपयोगी उपक्रमाचे काळोखे यांनी कौतुक केले. शेतकरी, कामकरी, कष्टकरी, गोरगरीब घटकातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची ते नियमितपणे तपासणी करणे ही सामाजिक संस्थांची जबाबदारी आहे. म्हणून रोटरी चॅलेंजरच्या माध्यमातून वीर सावरकर गुरुकुलातील विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ तळेगाव चॅलेंजरच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती राजवडे यांनी व्यक्त केले. यावेळी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे उपाध्यक्ष भगवान शिंदे, माजी अध्यक्ष सुरेश शेंडे, रोटरी चॅलेंजरचे क्लब ॲडवायझर दिलीप पारेख, रोटरी चॅलेंजरचे क्लब ॲडवायझर संजय मेहता, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, उद्योजक भरत राजिवडे, गुरुकुलचे दादा शिरोडकर, उद्योजक सुनील आगळे आदीजण उपस्थित होते. तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने डॉक्टर्स, नर्स व आरोग्य सेविका यांच्या टीमने स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुलातील 45 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली व आवश्यक असणाऱ्या औषधांचे मोफत वाटप केले. यावेळी doctor Unmesh Gatte, doctor Bharti Pol, doctor Mohan Mahant, doctor Arpita Parghewar, doctor Suvarna Gatte, आरोग्यसेविका वैशाली सहाने, विद्या खांदवे, नितीन पवार, स्वाती भेगडे, चंद्रकांत कुलकर्णी इत्यादींनी आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटरीयन मुक्ता गायकवाड यांनी केले, तर आभार गुरुकुलचे रोटरी सिटीचे डायरेक्टर प्रदीप टेकवडे यांनी मानले. रोटरी चॅलेंजरचे ॲडवायझर तानाजी मराठे यांनी डॉक्टर्स, नर्स व आरोग्य सेविका यांना रोटरी चॅलेंजरच्या वतीने समारंभपूर्वक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव केला.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.